या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये सरू स्वतः मुंबईला येऊन कामिनीच्या तावडीतून कशा पद्धतीने कमळीची सुटका करणार आहे. आणि असं म्हणायला हरकत नाही की एकदा का आपल्या मुलीच्या किंवा कोणाही मुलाच्या जीवावर कोणी दुसरं उठलं असेल तर आई दुर्गेचा अवतार घेते. अगदी तसंच सरूने देखील आता दुर्गेचा अवतार धारण केलेला आहे. तर तेच आपण या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला सुरुवात करूया. कामिनी आता रजनीला सांगत असते की आतापर्यंत ते सगळे डाव आपले फेल गेलेले असले तरीसुद्धा यापुढे आता आपल्याला काही झालं तरीसुद्धा एकदम प्लॅनिंग करून हे सगळं खेळ खेळावे लागणार आहेत. त्यामुळे आता मी माझ्या माणसांना कामाला तर लावलेलंच आहे आणि यावेळेला तू टेन्शन घेऊ नको, तिच्यावरती हल्ला तर होणारच आणि इकडे त्याच वेळेला कोणीतरी वाचवायला येणारही नाही. पण तू एक गोष्ट लक्षात ठेवायची आहेस की काही झालं तरीसुद्धा या गोष्टीबद्दल कोणालाही कुठेही वाच्यता करायची नाही. जोपर्यंत आपला प्लॅन सक्सेस होत नाही तोपर्यंत कोणासमोरही हे बोलायचं नाही, असं देखील कामिनी आता रजनीला सांगत असते. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी ती रजनीला सांगते तेव्हा रजनी आपल्या आईला म्हणत असते की यावेळेला तरी प्लॅन यशस्वी होईल ना, कारण ती आपल्या वाट्यामध्ये अडवणूक घालणारी एक मुलगी आहे आणि तिला आपल्यापासून लांब करायचं आहे आणि त्याचसाठी आपल्याला काही झालं तरी काही करायला लागलं तरीही चालेल, असं देखील आता रजनी आपल्या आईलाच म्हणजे कामिनीला सांगत असते. तर दुसरीकडे आता कामिनीने यावेळेला ठरवलेलं असतं की काही झालं तरीसुद्धा कमळीला धडा शिकवल्याशिवाय गप्प बसायचं नाही, यावेळेला तिला मारल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. म्हणूनच तिने कमळीच्या मागावरती काही गुंड पाठवलेले असतात. ज्यावेळी कमळीच्या मागावरती तिने गुंड पाठवलेले असतात त्याच वेळेला आता कमळी जी आहे ती स्वतःचा जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे आता पळत असते. त्याच वेळेला मात्र रजनी जी आहे ती आता कामिनीला सांगत असते की यावेळेला आपलं काम होईल ना, तू माणसांना व्यवस्थित लक्ष द्यायला सांगितलं आहेस ना. तर कामिनी रजनीला सांगते की उगाच आहे ना सारखं सारखं तेच बोलू ना, माझ्या मागे पनोती लावू नकोस. मी माझ्या माणसांना काम दिलेलं आहे तर ती माणसं काम चोखपणे करतील यावर माझा विश्वास आहे, असं देखील आता कामिनी जी आहे ती बोलत असते. तर दुसरीकडे मात्र रजनी म्हणत असते की मला ना अनिकाचं टेन्शन येतं, अनिकाला किती सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय ना, आणि त्याचमुळे मला अनिकाचं टेन्शन आल्यामुळे मी तुला ह्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवते.
पण काही झालं तरी यावेळेला त्या कमळीचा काटा काढलाच गेला पाहिजे. रजनी कमळीबद्दलच बोलत असताना या सगळ्या गोष्टी कामिनीला सांगत असते. कामिनी म्हणत असते की माझी माणसं आहेत. दुसरीकडे कमळी रस्त्यावरनं जाताना तिच्या मागे काही गुंड लागलेले असतात. त्याच वेळेला कमळीला समजतं की आपल्या मागे काही माणसं आपल्या पाठी येत आहेत, नक्कीच ती आपल्यावर लक्ष ठेवून आहेत. मग आता कमळी इकडे तिकडे पळू लागते. कमळी मुद्दामून वाट बदली करते, पण तिच्या वाटेत सारखे तेच लोक तिच्या मागे मागे येत असतात हे तिला कळतं आणि ती आता निंगीलाही सांगत असते की आपल्या मागे ती माणसं का लागली असतील, ती आपल्या मागे का येत असतील, हा प्रश्न निंगीलाही पडलेला असतो. तर निंगी म्हणते की आपण आहे ना या सगळ्याकडे लक्ष नको देऊया, आपण आपल्या वाटेला लागूया. पण सुद्धा आता ते मागे मागेच येत असतात आणि ज्यामुळे ते आता मागे मागे येतात ना तेव्हा मात्र आता कमईला टेन्शन येतं. तर निंगी तिला सांगते की आपण एक काम करूया, बंड्याला कॉल करूया का, बंड्याला याबद्दल सांगूया. तर आता कमई बंड्याला कॉल करते आणि बंड्याला घडलेली सगळी हकीकत सांगू लागते आणि ती म्हणते की बंड्या, तू कुठे आहेस, तुला मुंबईला यायला जमेल का? आम्हाला ना खूप जास्त भीती वाटते, कारण आहे ना इथे आमच्या मागे कोणीतरी गुंड लागलेले आहेत आणि ते आमचा पाठलाग करतायत. खरंच कळत नाही आहे, आम्ही जिथे जाऊ तिथे आमच्या मागे येत आहेत. उद्या जाऊन त्यांनी आमचं काही केलं तर, म्हणून तू आमचा जवळचा म्हणून तुला आम्ही सांगितलं बाबा, असं देखील कमई आता बंड्याला कॉल करून सांगते. बंड्याही घाबरतो. बंड्याला मात्र आता कुठेतरी डाऊट येत असतो. तर दुसरीकडे कमई म्हणते की मला असं वाटतं ना की ही अनिकाची आजी आहे ना, तिनेच आमच्या पाठी हे गुंड पाठवले असणार आहे. तर बंड्याच्या लक्षात येतं. बंड्या मागे विचार करतो, अनिकाची आजी म्हणजेच इकडे जी सारखी गौरीला शोधत असते तीच, तिनेच हे सगळं करायचं ठरवलं असणार आहे. मग तर बघायलाच हवं या सगळ्या गोष्टींकडे बारकाईने, असा देखील बंड्या विचार करतो. त्यानंतर आता कमईचा फोन बंड्या ठेवतो. बंड्याने आता कमईचा फोन ठेवल्याबरोबर त्याने लगेचच ऋषीला फोन केलेला असतो आणि आता कमईने ज्या काही गोष्टी सांगितलेल्या असतात की कामिनीची काही गुंड हे आता मागावर आहेत आणि त्यामुळे कमई घाबरलेली आहे. कमईला असं वाटते की तिच्या जीवाला धोका आहे आणि त्याबद्दलच तिने मला आता कॉन्टॅक्ट करून सांगितलं. जेव्हा आता ऋषीला हे समजतं तेव्हा ऋषीलासुद्धा धक्का बसतो. पण आता ऋषी कमईची भेट घ्यायचं ठरवतो. कमईला म्हणतो की कमई, कोणी तुझ्या जीवावरती उठले आहे? यावरती कमई खूप जास्त रडू लागते आणि ती सांगते की त्या दिवशी मी जात असताना माझ्या मागे काही गुंड आले होते. त्या गुंडांच्या सोबत अनिकाची ती कडू आजीसुद्धा होती.
आणि तिने मला धमकीसुद्धा दिली होती की जर काही झालं ना तर तुलासुद्धा सोडणार नाही, माझ्या वाटेला गेलीस तर. आणि अनिकाच्या बाबतीत त्या जरा पॉझिटिव्हच आहेत आणि त्यामुळेच बहुतेक त्या माझ्या मागे येत आहेत, असं देखील आता इकडे मात्र कमळी ही ऋषीला सांगू लागते. त्यावर ऋषी कमळीला सावरत असतो आणि कमळीला म्हणत असतो की कमळी रडू नकोस, मी आहे ना, मी असताना चिंता करायची गरज नाही, तोपर्यंत इथे मी तुला काही होऊ देणारही नाही, असं देखील तो तिला आश्वासन देत असतो. तर दुसरीकडे बंड्या लगेचच सरूला भेटायला जातो. सरूची भेट घेतल्यावरती बंड्या सांगायला लागतो की सरू काकी कशी आहेत? तर सरू खूप आधीच टेन्शनमध्ये असते, कारण तिला आता जी कामिनी आहे ना तिचे सगळे उद्दिष्ट माहिती असतात आणि त्यामुळे सरू टेन्शनमध्येच असते. तेवढ्यातच ना आता तिथे बंड्या येऊन पोचलेला असतो आणि बंड्या चौकशी करत असतो. त्याच वेळेला बंड्या आता सरूला सांगतो की खरं तर ना कमळीचा कॉल आला होता, तिने तुला ही गोष्ट सांगायला नकार दिलाय, पण मला ना राहवत नाही आहे, मला तुला ह्या गोष्टी सांगाव्याच लागतील, असं देखील बंड्या जो आहे तो आता बोलू लागतो. सरू घाबरते. सरू म्हणत असते की तू कशाबद्दल बोलतोय सांग ना, कमळी ठीक तर आहे ना? त्यावर सांगू लागतो की कमळीच्या मागे मुंबईला काही गुंड लागलेले आहेत, तिनं आताच मला फोन करून सांगितला, तिच्या जीवाला धोका आहे. ती अनिका नाही का, ती मागे गावात आली होती, तिची आजी तीच तिच्या मागे लागली आहे आणि तिचा जीव घ्यायचा प्रयत्न करते. तुला माहिती आहे का ती अनिकाची आजी कोण आहे? त्यावरती आता इकडे सगळं काही आता आठवायला लागतं. अनिकाची आजी म्हणजे कोण यावरती आता तो सांगायला लागतो की अनिकाची आजी म्हणजेच आपल्या गावात ती बाई आली होती बघ, ती सारखी गौरी गौरी म्हणून चौकशी करत होती आणि सगळीकडे फिरत होती, ती बाईच म्हणजे अनिकाची आजी आहे आणि तीच आपल्या कमईला त्रास देते. सरूला आता ही गोष्ट कळल्यानंतर कामिनीची गोष्ट लक्षात येते, कारण कामिनीच तर गावात येऊन सारखी सारखी गौरीची चौकशी करत होती. म्हणजेच तिला आता कमळी ही माझी मुलगी आहे हे सुद्धा कळलेलं आहे का? कमळीच्या जीवाला धोका आहे हे आता सरूला कळलेलं असतं आणि त्यामुळे सरू बंड्याला सांगते की चल, मला काही झालं तरी माझ्या कमळीचा जीव वाचवण्यासाठी मुंबईला पोचावं लागेल. त्याच वेळेला बंड्या तिला नाही म्हणत असतो, पण आता सरू ऐकत नाही. सरू म्हणते की मला जावंच लागेल कमळीच्या रक्षणासाठी. त्याच वेळेला बंड्याने ऋषीचा नंबर कमळीच्या आईलाच म्हणजे सरूला दिलेला असतो. तर आता मुंबईला पोचल्यावर सरू ऋषीच्या फोनवर फोन करते आणि बंड्याने तुमचा नंबर दिला होता म्हणूनच मी तुम्हाला डायरेक्ट कॉल केला. त्यावर आता त्या दोघांचीही भेट होते.
खरं तर आता कमळीबद्दल मला खूप जास्त भीती वाटते. कमळीच्या मागे कोणीतरी गुंड लागले आहेत हे मला कळलं आणि तुम्ही तिचं आतापर्यंत रक्षण करतच आला असाल, त्यासाठी खरा मनापासून तुमचे मी आभारी आहे, असं देखील सरू आता म्हणत असते. त्याच वेळेला मात्र ऋषी म्हणतो की मला माहिती आहे तुम्हाला कमळीची काळजी आहे, पण मी असताना तुम्ही काळजी करू नका. मी कमळीच्या केसाला सुद्धा धक्का लागू दिला नसता, हे सुद्धा आता तो म्हणत असतो. त्यावर मात्र हा तुमचा मोठेपणा साहेब, असं देखील सरू ऋषीला बोलत असते. तर दुसरीकडे मात्र आता सरूला ऋषी जो आहे तो आसरा द्यायचा ठरवतो, कारण काही झालं तरी सरू आता मुंबईत नवीन होती. तर दुसरीकडे मात्र आता सरू मुंबईत आल्यामुळे इकडे मात्र कमळीला अजूनही या सगळ्याबद्दल काहीच माहिती नसतं. तर दुसरीकडे मात्र आता रजनी आणि त्याचसोबत कामिनी या दोघीही जणी ठरवतात की आज काही झालं ना तरी हीच संधी आहे कमळीला संपवायचं. कमळीला संपवण्यासाठी गुंडांना कामाला लावलेलं असतं. ते कॉलेजमध्ये जेव्हा आता कमळी जात असते तेव्हा आज नेमकी कमळी एकटीच असते. त्याच वेळेला ते गुंड डायरेक्टच कमळीच्या समोर येऊन उभे राहतात आणि आता कमळीच्या समोर ते गुंड येऊन उभे राहून कमळीला मारायचा प्रयत्न करणार, तितक्यातच आता समोर सरू येऊन थांबते आणि सरू जेव्हा तिथे येते ना तेव्हा मात्र आता त्या गुंडांना चांगलाच बेदम मार देते आणि त्यांना म्हणते की तुमची हिंमत कशी झाली माझ्या मुलीच्या अंगाला स्पर्श करायची आणि तुमच्या पाठीला कोण आहे मला चांगलंच माहिती आहे. आणि तेवढ्यातच तिथं आता कामिनीसुद्धा आलेली असते. कामिनीने माणसांना कामाला लावलेलं असतं, पण त्यांच्यावर नजरसुद्धा ती मागून ठेवतच असते आणि त्यामुळेच आता सरूने रुद्रावतार धारण केलेला बघून कामिनीची सुद्धा आता बोबडी वळलेली असते. कामिनीला कळतच नसतं की आता आपण काय करावं, पण सरू आता एकदमच रुद्रावतार धारण करून बोलत असते की ती माझी मुलगी आहे आणि माझ्या मुलीच्या वाकड्यात जरी जायचा प्रयत्न केला ना तर तुम्हा सगळ्यांची माझ्याशी गाठ आहे, असं देखील ती रागारागाने बोलत असते. त्यावर कामिनी खूपच जास्त घाबरते. तिला आता या सिच्युएशनमध्ये काय करावं समजत नाही. तर आता या पद्धतीने कमळीचा जीव तर सरूने वाचवलेला असतो, पण आता कामिनीला तर कळून चुकलेलं असतं की कमळी हीच सरूची मुलगी आहे आणि सरू इतक्या वर्षानंतर तिच्या डोळ्यासमोर आल्यानंतर तिला आता समजत असतं की काही झालं तरीसुद्धा आता सरू आणि तिच्या मुली या दोघीलाही संपवावं लागेल आणि त्यासाठी ती पुढचं प्लॅनिंग करायला ठरवत असते. तर या पुढचा भाग आपल्या चॅनलवर अपलोड होईल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा बाय.